नमस्कार मित्रांनो, लवकरच आपल्या भेटीला बिग बॉस सीझन 6 येणार आहे. बिग बॉस सीझन 6मध्ये हे महाराष्ट्राचे 7 कंटेस्टंट असणार आहेत आणि मित्रांनो, सातवा कंटेस्टंट हा आपल्यासाठी स्पेशल असणार आहे. तो महाराष्ट्राचा खूप लाडका आहे. व्हिडिओमध्ये ट्विस्ट आहे, व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. मित्रांनो, बिग बॉसमध्ये सगळ्यात पहिलं जाणारा कंटेस्टंट आहे आपला आक्या बनसोडे. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडक्या आक्या बनसोडे. आक्यावरती प्राणघातक हल्ला झाल्याच्या नंतर पहिल्यांदाच आकाश बनसोडे हा बिग बॉसमध्ये जाणार आहे. मित्रांनो, त्याचे फॅन्स खूप खुश असल्याचं दिसत आहे. बिग बॉसमध्ये जाणारे हे आपले दुसरे कंटेस्टंट आहेत, हॉटेल भाग्यश्रीचे मालक सर्वे सर्वा. क्वांटिटी आणि क्वालिटी यावंच लागतं हॉटेल भाग्यश्री असे म्हणणारे हॉटेल भाग्यश्रीचे मालक गणेश मडके. मित्रांनो, हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला बिग बॉसमध्ये घेतल्यामुळे बिग बॉसमध्ये खूप राडा होणार. आपले नंबर 3चे कंटेस्टंट असणार आहे सिद्ध्या वाघमारे. जिथं आक्या तिथं सिद्ध्या तर असणारच ना भाऊ. सिद्ध्या आणि आक्यामध्ये बिग बॉस 6मध्ये राडा होणार की मैत्री होणार? आपल्याला बिग बॉस 6मध्ये हे दोघं एकत्र पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. खूप मित्रांनो, आपला जो सातवा स्पेशल कंटेस्टंट होता तो म्हणजे डायनामो गेमिंग. याला आपण 4 नंबरला याच्यामुळे ठेवलं आहे की जर तुम्ही गेमर असाल तर तुम्ही डायनामो गेमिंगला ओळखत नसाल असं होणारच नाही मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये डायनामोचा ची खूप फॅन फॉलोविंग. बिग बॉसचा पाचवा स्पर्धक असणार आहे कोळी लोकांची शान, महाराष्ट्राची आन बान जान म्हणजे आपला लाडका दादूस. मित्रांनो, तुम्ही दादूसला ओळखत नसाल असं तर होणारच नाही. तुम्ही जर महाराष्ट्राचे असाल तर.